मगाशी तुम्ही बोलताना एक उल्लेख केला होता, तो म्हणजे आपल्या क्रयशक्तीचा. या निर्णयामुळे देशांतर्गत बाजारपेठेत वस्तूंचं उत्पादन आणि मागणी वाढणार आहे, तर एकंदर अर्थव्यवस्थेला मोठी गती मिळणार आहे का, याविषयी काय सांगू शकाल अधिक?
नक्कीच. कालच एक ढोबळमानाने एक अंदाज व्यक्त केला गेला होता की ह्याचा परिणाम काय होईल. तर एक जेव्हा असा एक अनुभव आहे की जेव्हा जेव्हा ज्याला आपण म्हणतो की कायदे पालन म्हणजे कंप्लायन्स, तर जेव्हा जेव्हा आता हे रिस्ट्रक्चरिंग जे केलंय, सुसूत्रीकरण आणले की दोनच एक स्लॅब्स आहेत. पूर्वीच्या काळामध्ये काय होतं, जेव्हा सुरुवात झाली तेव्हा चार चार स्लॅब, त्याचं इंटरप्रिटेशन ज्याला आपण म्हणतो की एक टीदिंग ट्रबल असायचे किंवा नक्की माहीत नसायचं की नक्की कुठल्या कॅटेगरीमध्ये आपण कुठला आयटम येतो. आता त्याचं सगळं सुसूत्रीकरण झालंय आणि हे दोनच असल्यामुळे एकूण करपालन हे सुसह्य होणार आहे. आता मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला जो परतावा आहे तो पण लवकरात लवकर मिळायची अपेक्षा, त्यामुळे जास्तीत जास्त लघु आणि मध्यम उद्योग या इकडे रजिस्ट्रेशन करायला येतील आणि जसा तुमचा खप वाढेल म्हणजे टर्नओव्हर वाढेल ते जास्तीत जास्त रजिस्ट्रेशन होईल. म्हणजे सरकारचा असाच उद्देश असतो की जो इन्कम टॅक्स असून दे, जो डायरेक्ट टॅक्स आहे किंवा हा इनडायरेक्ट टॅक्स आहे, की जेव्हा कर कमी होतात तेव्हा त्याचं जे कंप्लायन्स आहे तो वाढतो, जास्तीत जास्त लोक या कर प्रणालीमध्ये येतात आणि त्यामुळे सरकारचा रेव्हेन्यू वाढतो. या सगळ्या गोष्टींचा उल्लेख केला तर मला वाटतं तोच एक फायदा आहे. अजून एक मी तुम्हाला या बाबतीत सांगेन की तुम्ही आता क्रयशक्तीचा विचार केला तर सरकारने हा जो जेव्हा हे सुतोवाच झालं त्यानंतर केला तेव्हा अंदाज व्यक्त केला गेला होता की साधारण 43 ते 45 हजार करोड इतक्या पैशावरती महसूल पाणी सोडायला लागणार आहे.
हो
आता प्रत्यक्षात जेव्हा आपल्याला समजलं की सगळे टॅक्स स्ट्रक्चर आपण बघितली तर त्यात असं दिसतंय की एकूण साधारण 94-95 हजार करोडच्या आसपास या सगळ्या करप्रणालीचा परिणाम होणार आहे आणि त्यामुळे तेवढा महसूल कमी होणार आहे. पण हे सगळं करत असताना जे 40% जो ऐशारामावरती जे टॅक्स आपण लावले त्याच्यातून सुमारे 43,000 करोड आपल्याला जास्तीचे मिळणार. म्हणजे जो ज्याला आपण म्हणतो की नेट इफेक्ट आहे तो साधारण 44-45 हजार करोडच्या दरम्यान असणार आहे. याच्यामध्ये नुकसान केंद्राचं पण होणार आहे, राज्याचं पण होणार आहे. पण एक खूप महत्वाची म्हणजे बाब अशी आहे की ह्यामध्ये सगळ्यांनी एक मॅच्युरिटी दाखवली सगळ्या राज्यांनी, कारण राज्याचा महसूल कमी झाल्यानंतर एक नेहमीच विचारणा असते की सरकारकडून त्यांना कॉम्पेन्सेशन मिळावं, पण सरकारने आधीच इकडे उल्लेख केला होता की असं कुठलंही आम्ही तुम्हाला ऍडिशनल कॉम्पेन्सेशन देणार नाहीये आणि त्या तिकडे सरकार म्हणजे ठाम राहिलं आणि सगळ्या राज्यांनी ह्याला मान्यता दिली. मला वाटतं हे पण एक मोठं धोरणात्मक यश आहे या सरकारचं आणि सगळ्याच राज्य सरकारांचं की ज्यांनी ज्या तऱ्हेने ज्याला आपण म्हणतो की कोऑपरेशन केलं.
सर, पण म्हणजे एक कागदावरती आपल्याला तूट दिसते एक साधारण 93 ते 94 हजार करोडची.